बघा, गुड मॉर्निंग, नमस्ते सर्वांना. तर बघा, गुड मॉर्निंग करो. हे बघा, गुड मॉर्निंग करो. आता घातले, एक चोटी घातली म्हणून लय रडली आज. रोया ना तूने? क्यों रोया था, बता दे.
आज की चोटी बांधी थी हमने मेरी.
बघितलं का, एकच चोटी.
दो चोटी नहीं बांधी मेरी हमने.
क्या नहीं किया?
हमने मेरी दो चोटी नहीं बांधी दो.
दो चोटी?
हाँ.
इसलिए रोया?
हाँ.
दो चोटी पसंद है क्या?
हम्म.
क्यों?
मुझे एक की चोटी नहीं पसंद, एक की चोटी.
एक चोटी नहीं पसंद?
नहीं.
क्यों? बघितलं का, एक चोटी पसंत नाही म्हणते. लय रडली. पप्पाचा जीव ड्युटीवर जायला येईना पप्पांना. तर चला, तुम्हाला आम्ही दोघी माया लेकी. बघा, आता हे थोडंसं काम आहे. सकाळचे किती वाजलेत? 9ला 5 मिनटं कमी आहेत फक्त. आणि सर्वांचे स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा छानशा आता कामाच्या व्लॉगमध्ये. सकाळचे वाजलेत आता 9 समजा आणि 9 नंतर आता घरची कामं चालू आहेत. आणि हे आता काय करते म्हणता म्हणतच चला ना, तर कस्टमरचे आहेत, आपले कामं चालू आहेत. हे आहे ना हात शिलाई. हात शिलाईची इकडं कपडे खूप घालतात. त्यात माझी काय करते, हात शिलाईची सुई घेऊन मुलं कुठेही पण टाकून देतात. कितीही लपून ठेवा. माझे ड्रावर आहेत, माझे डबे आहेत, बॉक्सेस आहेत छोटे छोटे. कधी घेतलं ना सोनू पिलून तर फेकून देते. हे ही बघा, आपण मंगळसूत्र नाही ओवायची, ती सुई घेतलेली आहे. तिने पण लई चांगली फटाफट ही होती, माहिती आहे का, हात शिलाई. तर मी हात शिलाईचा तुरपाई करत आहे. थंडीचा ड्रेस आहे हा. तर झालेला आहे, सगळे झालेले आहे, फक्त हाच राहिला आहे. तुम्हाला दाखवते. पटियाला शिवलाय. तोपर्यंत गायू बघा. हा गायूरा. गायू, ऐसे क्यों बैठी है, बता दे, क्यों बैठी है? रानी, रानी, तू गुस्सा हो गई कि किससे गुस्सा हो गई बा? किससे गुस्सा हो?
मम्मा से.
जोर से बोलना है ना, सुनाई नहीं देता. किससे गुस्सा हो?
मम्मा से.
क्यों, क्यों, बता दो ना मासी, उनको बता दो.
नहीं बताना मुझे.
क्यों नहीं बताना? हाँ? ज्या ज्या ताईंनी माझ्यावर व्हिडिओ बनवलेला आणि ज्या ज्या ताईंनी मला ट्रोल केलं होतं, ज्या ज्या ताईंना असं वाटत होतं की मी चॅनलबद्दल गायूचं न्यायचा प्रयत्न करत असेल आईबाबाकडून, हे ना सर्व बघा, आता त्याच ताई मला कमेंट करून येतात. ठीक आहे, मला कुणालाही खालीपणा दाखवायचा नाही, पण का नाही, आज ते इतकं आनंद वाटतं ना.
चला, ते बघा आवरलेलं आहे. म्हणजे माझं काय म्हणणं आहे, मग कुणाला एक खालीपणा दाखवत नाही, पण खूप आनंद होतो. चला, ज्या ज्या व्यक्तींना आपल्या चॅनलवर खूप म्हणजे असं तुम्हाला माहीतच आहे, कुणी कुणी मला ट्रोल केलं होतं की नाही राजेश गायत्रीचा वापर करायसाठी जयश्री घेऊन चाललेली आहे, दोन स्वतःची मुलं आहेत आणि कशाला ती असं म्हणजे गायीचा सांभाळ करल, ती नाही करणार, एवढं होतं. तर राजश्रीला बघितलं ना, हे बॅकग्राऊंड कुणी म्हणजे माहीत सांगितल्यावरच माहीत असताना तर मी सांगत नव्हती, त्यामुळे हे सर्वांचं म्हणणं खूप होतं वेगवेगळं आहे का नाही. आपण पण त्या जागेवर ठेवून माझं मी विचार केला तर माझे पण काही ना काही मनात आलं असेल ते बोलले, पण मला त्यावेळी वाटायचं, पण असं एक कोपऱ्यात वाटायचं की ज्यावेळी माझं सत्य कळेल ना ते आपोआप स्वतः बघून स्वतःची करते. तर आज त्या ताईंचेच मला ज्यांनी ज्यांनी ट्रोल केलं होतं, मोठे चॅनल आहेत ज्या हो का खोललं मी, आणि असे मोठे मोठे ताई आहेत, म्हणजे ताई ज्यांनी ज्यांनी चॅनलवाल्या, म्हणजे नॉर्मलचं तर मला ओळखतेच, ते सांगायचे जाऊन कमेंट करून जयू दिसते तशी नाही, जयू खूप काय आहे पण दाखवत नाही, कारण मी आर्मी पर्सेंट असल्यामुळे मी काही बोलायची नाही. आणि स्वतः आता न दाखवता न बोलता ना माझ्या गायुराणीला बघून सर्व म्हणतात जयू खूप छान, चुकलं आमच्याकडून, हे असं बोलतात. पण माफी मागू नका माझ्या मला, म्हणजे तुम्ही माफी मागितलं मला खूप वाईट वाटतं. चला आपल्याला जाणीव झाली ना, आज तुमच्या जागेवर मी पण असते तर मला पण जाणीव झाली असती. ती बघणं वेगळं, एखाद्याला जज करणं वेगळं. जज करायच्या आधी माझं एवढीच रिक्वेस्ट असणार आहे, एखाद्याला बोलून दाखवायच्या आधी आपण पहिलं बघायला पाहिजे आणि त्याच्यानंतरच बोलायला पाहिजे. मी एवढंच माझं म्हणणं असतं. पण आज मला खूप आनंद वाटतोय की चला ज्या ज्या ताईंना, ज्या माझ्या भावांना असं वाटत होतं की जयू चुकीचं करते, आज त्यांना स्वतःला वाटतं की नाही ती चांगली आहे जयू, तर मग अजून ह्याच्या अदरवाईज काय पाहिजे बस. तर आम्ही कस्टमरने ज्यावेळी ह्या दोन स्त्रिया आल्या होत्या, हे मटेरियल का नाही एवढा तिरका आहे, एवढा मला तकलीफ होत होता ना शिवायला, आणि खूप म्हणजे खूप. आणि पहिल्यांदा आलेल्या त्या, आणि तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच की आहे का नाही की हा टॉप एकीचा आहे, तर हात शिलाई केलेली मी काढलेली आहे. तुम्हाला सांगते काय काय घडलंय आज. आणि हा व्हिडिओ नाही, मी हे टॉप वगैरे देऊन टाकलेले आहेत, पण हे पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे समजेल माझे शब्द ह्याच्यात जोडलेले आहेत. कारण हे टॉप आहे ना, जे दोन ड्रेस शिवला आणि एक ब्लाऊज पण शिवला आहे राणी कलरचा, तुम्ही बघू शकता आता व्हिडिओमधून. तर त्या आल्या दोघी बरं का. पहिलं मी मना केलं बाबा जावा तुम्हाला जिथं पटेल तिथं जाऊ शकता. तर माझ्या बहिणीने मी कमेंट टाकलेली का नाही, ही पटियाला बघा पॅन्ट आहे राणी कलर त्यांचीच. आणि तेव्हा ताईंनी खूप सांगितलेलं, लय कमी सांगते जयू 1200, ड्रेसचे असे शिलाई आहे अस्तरवाल्याची आणि ब्लाऊजचे तर तू खूपच कमी घेते. तिकडं 350, 400, 450 आहे साध्या ब्लाऊजचे, म्हणजे बिना अस्तरचे असन अस्तरवाल्याचे, असे सांगत होते ताई लोक कमेंटमध्ये. तर मी काही बोलले नाही. तर का नाही मी विचारलेलं तुम्हाला, तर मला खूप मदत केली, तर मनापासून धन्यवाद. आणि ह्यांची ह्या दोन ताई लोक जी आहेत UP बिहारचे, जे पण कस्टमर टाकलेले, तर त्यांना मी सांगितलं होतं जिथं जायचं तिथं जावा, तर इथं पण खूप आहे शिलाई. तर ही जावाई बापू पण आता विचारून आले तिथं जवळच कॉम्प्लेक्समध्ये. तर का नाही तिथं वाटतं नुसतं ब्लाऊज बिना अस्तर कस्टमरचं साधं डिझाईन नाही काय नाही 500 रुपये आहे. बघून आलेत, म्हणते तू काही इडी झालीस का, इतकं कमी घेतेस? 1200 का 1100 वाटतं ड्रेसची शिलाई आहे. तर बघून आलेत. तर मी म्हणलं राहून द्या, आपल्याला नको आहे तसं. तर गायू इथं खेळत आहे बरं का. तर दोन्ही ड्रेस झालेला आहे, तुम्हाला ब्लाऊज दाखवते. तर आल्या इतक्या खुश झाली. हो ब्लाऊज आहे ना ती हेल्दी खूप आहे, ती जी आता मी शिवले कस्टमरचं ती खूप हेल्दी आहे. तिचं ब्लाऊज वगैरे मी DPवर बघितलं, इतकं म्हणजे झोळमेळ आहे ना, चुन्नूट वगैरे आलेले आहेत. हा रुको अभी रुको. तर का नाही एवढं म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही अशा आहेत. तरी पण मी म्हटलं तुम्ही नेऊ शकता. तर का नाही ही किती हजाराची, खूप हजार तरी 3 का किती हजाराची साडी आहे. तर तिनं घातला बरं का ब्लाऊज, इतकी खुश झाली, इतकी खुश झाली, बोली मॅडम हमसे गलती हो गई, कोई बात नहीं. तिला पहिलेच मी सांगितलं होतं, मी घरातनं ढकललं ना तरी तुम्ही जाणार नाही माझ्याकडं परत. तर ती म्हणलेली कुछ नाही कमी कर ही कर. मी म्हटलं बाई होणार नाही, खाण्यापिण्यात तू एक महिना 15 दिवस राहून खा बहीण म्हणून, पण काम म्हटलं माझं कामात नको करूस, कष्ट करायचं आणि परत असं करून घ्यायचं. तर तिला ती म्हणली ठीक आहे. तर पहिलं लय भडकलेली, तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी सर्व सांगितलेलं आहे. पण हा ब्लाऊज घातला, थोडा ब्लाऊजचा कलर का नाही ह्या शायद कॅमेरा खराब असेल, परत बघून घ्या, बॅक करते कॅमेरा. तर असा कलर आहे, राणी कलर, तर बनून रेडी आहे. हा ब्लाऊज इतका छान बसला तिला, ड्रेस इतके छान बसले, इतकी खुश झाली ना, बोली हमसे ही गलती हो गई मॅडम, माफ कर देना और कोई बात नहीं. मी म्हटलं होतं तिला ढकलून दिलं तरी परत येशील तू. तर म्हणते हा सही बोला था आपने, तर हम आपके पास आएंगे, साडी घेणार ही घेणार, लय काय बोलत होते. टॉप पण बघून घेत जावा तुम्ही, शर्ट म्हणजे टाकलेला आहे असा. ह्यो टॉप थोडा कपडा ठीक होता, दुसरा टॉपचा कपडा बापरे असा होता ना, तरी पण मी तिला जोडून बिडून व्यवस्थित दिसत नाही की असा मी कुठं जोडबीड लावलेला आहे. तर चारी पण ड्रेस असे शिवून दोघी मैत्रिणीचे मी शिवून घेतलेले आहेत, बघू शकता. तर इतकी खुश झाली ना, स्वतःला चुकी जाणवली की आम्ही खूप बोललो चुकीचं. मी बोलत नाही ना त्याचा फायदा खूप घेतात, गैरफायदा. आणि जावाई बापू बरोबर म्हणते पेट्रोल घालून जावं लागतं, एक एक कलर भेटत नाहीत अस्तरचे, चार चार वेळा फिरतेत माहिती आहे का, तेव्हा कुठं जाऊन भेटतं. अस्तर खूप महाग आहे आणि अस्तर पण आणत नाही, वरनं एवढी शिलाई कमी असती माझी आणि अशी शिलाई भेटणार पण नाहीत. बघू शकता तुम्ही रेडीमेड सारखं वाटतं का नाही. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्कीच करा.
आणि माझं चुकतंय का नक्की सांगा बरं. मी किती समजून सांगते. आपल्या मराठी ताई समजून घेते, म्हणते, "ताई, तू खूप समजून सांगतेस ग." तर आता सगळ्यांना कळतंय, मी जा म्हटलं तरी कुठं जात नाही. म्हणते, "आप ही के पास आएंगे." तर व्हिडिओ कसा वाटला? ठीक आहे. साठी कुठं जाऊन बसलाय बघा. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हा ड्रेस पडलाय, तो पण टॉप तसा सेम आहे. तर काळजी घ्या. आता लेंगा वगैरे शिवायचे आहेत, लेंगाचे ब्लाऊज, साडी पण आहेत आता, तर शिवते. काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय करो.
बाय.